पूजा तडस यांच्या या आरोपानंतर Pankaj Tadas यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. तडस कुटुंबियांना बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे, हनी ट्रॅप करून फसवल्याचे 2000 क्लिपचे पुरावे असल्याचं पंकज तडस यांनी म्हटलंय.
सगळ्यात अगोदर बनावटी विवाह करून फसवण्याचा गुन्हा 20 ऑक्टोबरला 2020ला.
प्रकरण न्यायालयामध्ये प्रविष्ट असल्यानं सर्व पुरावे न्यायालयासमोर सादर केलेले आहेत.
त्याच्यानंतर मी माझी तक्रार IT विभागाकडे नेली.
मात्र विरोधी पक्षांच्या नेत्यांना हाताशी धरून निवडणुकीवेळी बदनामी सुरू असल्याचा पलटवार Pankaj Tadas यांनी केलाय.
त्यानंतर प्रसार माध्यमांनी ती तक्रार घेतली. त्याच्यातून मीडियावाल्यांनी सगळी बातमी घेतली आणि आता कुठेतरी गुन्हे दाखल होणार, कुठेतरी आपल्याला कायदेशीर कारवाई होणार म्हणून माझ्या फ्लॅटवर लग्न लावल्या गेलं आणि मला एका फ्लॅटवर.
Pankaj Tadas यांच्याबरोबर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी.
आपल्यासोबत Pankaj Tadas आहे, त्यांच्या विरोधात नागपूरमध्ये जे आहे ते पत्रकार परिषद झाली. काय सांगाल भाऊ, आज तुमच्या विरोधात पत्रकार परिषद झाली?
ही पत्रकार परिषद होणार याची आम्हाला गेल्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीच माहिती होती आणि हा वाद चहाट्यावर लोकसभेपूर्वीच येणार होता. तिकीट ज्यावेळेस तडस साहेबांची पक्की होणार होती त्यावेळेसच हा येणार वाद होता आणि याची सुद्धा मला
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
सुकसुकी लागली होती. यामुळे हा वाद विरोधी पक्षनेते आणि विरोधातले राहिलेले काही उमेदवार सुद्धा या पक्षासाठी भांडवल करेल हे आम्हाला माहीत होतं.
तुमच्यावर गंभीर आरोप देखील त्या ठिकाणी करण्यात आले, काय सांगाल?
आरोप कोणचे केले? आरोप जे केले ते कुठे केले? पत्रकार परिषदमध्ये केले. आरोप कुठे केले? राजकीय नेत्याला सोबत घेऊन पत्रकार परिषदमध्ये लाईव्ह मीडियामध्ये केले. परंतु आरोप ज्या अर्थी करताना तुम्ही पोलीस तक्रार किती केल्या हे तरी पुरावे द्या ना.
एकंदरीत जर बघितलं तर हा हनी ट्रॅप आहे असल्याचं तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी बोलले. नेमके तुमच्याकडे कोणते कोणते पुरावे आहेत?
माझ्याकडे तुम्हाला कोणचे पुरावे पाहिजे? माझ्याकडे 2000 ऑडिओ क्लिप्स आहे की ज्याची मी फॉरेन्सिक लॅब टेस्ट करून आणलेली आहे आणि काही फॉरेन्सिक लॅब टेस्ट मी न्यायालयामध्ये सादर केलेली आहे आणि 10,000 पन्न्याचा पुरावासुद्धा माझ्याकडे आहे. मी न्यायालय न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळे काही बाबतीत मी खुलसर बोलू शकत नाही, कारण की न्यायालयाचा अवमान होईल. जे काही स्पष्ट प्रकरण आहे ते लोकांना तुमच्या माध्यमातून कळू द्या की तुम्ही ज्या दिवशी म्हणाल ओपन स्टेज घेऊ, ओपन स्टेजवर माझे ऑडिओ क्लिप्स दाखवतो आणि तुमचे ऑडिओ क्लिप्स दाखवा, चॅलेंज असेल तर मान्य आहे. चला.
नक्कीच जर एकंदरीत बघितलं तर हा एक प्रकारचा हनी ट्रॅप असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. तर 2000 ऑडिओ क्लिप असल्याचा देखील दावा Pankaj Tadas यांच्याकडून करण्यात आलेला आहे. मिलिंद आंडे, zee 24 taas, Wardha.